पी एम श्री जिल्हा परिषद माध्यमिक शाळा खोकरमोहा येथे आज पोषण सप्ताहानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेले आहे.
पोषण सप्ताहानिमित्त विविध पदार्थांची एक सुंदर अशी मेजवानी यामध्ये आपल्याला पाहायला मिळते.
विद्यार्थ्यांना विविध पोषणासंदर्भातले माहिती मिळण्यासाठी स्टॉल
संतुलित आहार आणि त्याचे महत्त्व, तसेच आपल्या दैनंदिन आहारामध्ये कोणकोणते घटक समाविष्ट असावेत याची सुद्धा माहिती या पोषण सप्ताहानिमित्त पी एम श्री जिल्हा परिषद माध्यमिक शाळा खोकरमोहा येथे अंगणवाडीताई व शाळेतील सर्व शिक्षकवृंद, शिक्षिका भगिनी यांच्यामार्फत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेले आहे.